शिवसेना चार अक्षराचा हा मंत्र ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात आला त्यांचं सुख झालं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचार संस्कारातून सामान्य माणसांच्या न्याय हक्कांसाठी कडवट शिवसैनिक घडले गेले आणि प्रखर हिंदुत्ववादी संस्कारातून एक निष्ठावान विचार गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब. धर्मवीर आनंद दिघे हे नाव उच्चारताच आजही अस्सलतेची आणि प्रखरतेची जाणीव होते आणि त्याच कडवट कृतिशील विचारांचा वारसा पुढे नेताना शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी समाजकारण आणि राजकारण यांची सांगड घालत समाजसेवेचा वसा घेतलाय. समाजसेवेपासून थेट सत्तेत पोहोचलेली शिवसेना आजही दिघे साहेबांच्या जनसामान्यांची सेवा या वचनाशी कटिबद्ध आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिवसेना वाढवताना घेतलेल्या अपार कष्टाचा आज प्रत्येक शिवसैनिक साक्षी आहे. अन्यायाविरुद्ध प्रहार करणारे हेच हात ममत्वाचा आशीर्वाद देताना वरदहस्त व्हायचे. दिघे साहेबांच्या चाललेल्या पायवाटेवर आज शिवसेनेचा विचार समाजाच्या दायित्वाचं तेज म्हणून उजळतोय. शिवसेना ही घरातून, कार्यालयातून नाही तर लोकांच्या भेटीनं त्यांच्या सोबत चालून वाढेल या शिकवणीतून आज शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसेनेचा हा वटवृक्ष वेगळ्या विचाराची पांडगुळ छाटत नव्यानं विस्तारलाय. अयोध्येच्या श्रीराम मंदिरापासून ते हिंदुत्वाचा भगवा डौलानं फडकताना पाहण्याचं सर्वसामान्यांचं स्वप्न आज आपली शिवसेना वंदनीय धर्मवीरांच्या आशीर्वादानं पूर्णत्वास नेतीये. आदरणीय दिघे साहेबांनी शिवसेनेला संघर्षाचा वारसा दिला आणि सेवेचा संस्कारही दिला. त्यांच्या या अलौकिक कामामुळेच आज आम्ही असंख्य शिवसैनिक महाराष्ट्राच्या विकासाचा ध्यास घेऊन समाजकारणात सक्रिय आहोत. ऐंशी टक्के समाजकारणाचा हा वसा आणि वीस टक्के राजकारणाचा वारसा पुढे चालवल्यामुळेच महाराष्ट्राच्या गतिमान विकासाच्या वाटचालीत सिंहाचा वाटा उचलण्याची क्षमता शिवसेनेला आणि आम्हा कडव्या शिवसैनिकांच्या रगारगात भरली आहे. एका असामान्य नेतृत्वाचा आणि अद्वितीय क्षमतेच्या कर्तृत्वाचा संगम दिघे साहेबांच्या व्यक्तिमत्वात होता. म्हणूनच त्यांच्या सहवासाचा परिसस्पर्श झालेल्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा महामार्ग उभा करण्याची संधी शिवसेनेला मिळाली. या संधीचं संचित म्हणजे वंदनीय धर्मवीर आनंद दिघे हेच आहेत. त्यांचा विचार, संस्कार आणि वारसा आम्ही प्रामाणिकपणे पुढे चालवून सामान्य माणसाच्या न्याय हक्काचं संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध राहू.